चंद्रपूरचे आराध्य दैवत माता महाकाली मंदिर परिसरात भाविकांच्या सोयीसुविधा वाढवण्यासाठी आमदार किशोर जोरगेवार यांनी 1 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला होता. या निधीतून येथील विविध विकास कामे सुरू असून त्यांची आमदार किशोर जोरगेवार यांनी प्रत्यक्ष पाहणी करून कामांच्या गुणवत्तेची माहिती घेतली. यावेळी नवरात्रीपूर्वी सर्व कामे पूर्ण करण्याच्या सूचनाही त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्यात. सध्या मंदिर परिसरात सुरक्षा भिंतीचे बांधकाम, गुट्ट लावणे, परिसरातील स्वच्छता व सौंदर्यीकरणाचे काम सुरू आहे. या कामांचा आढावा घेताना आमदार जोरगेवार म्हणाले की, महाकाली माता ही चंद्रपूरची आराध्य दैवत असून येथे दरवर्षी लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. भाविकांच्या संख्येत सातत्याने वाढ होत असल्याने त्यांना उत्तम सुविधा, सुरक्षित वातावरण आणि स्वच्छ परिसर मिळावा यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आमदार जोरगेवार यांच्या पुढाकाराने मंदिर परिसरात सुरू असलेली कामे लवकरच पूर्ण होऊन भाविकांच्या सेवेत उपलब्ध होतील. त्यामुळे मंदिर परिसर अधिक आकर्षक, सुरक्षित आणि सोयीस्कर होणार असून भाविकांच्या समाधानात भर पडणार आहे.